नमस्कार, मी रश्मी स्वाद सुखाचा मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मुठेंचं कालवण. मुठे म्हणजे पाऊस चालू झाला की शेतामध्ये मिळणारे खेकडे म्हणजेच मुठे. चला तर मित्रमैत्रिणींनो, यासाठी लागणारं साहित्य काय काय ते आपण पाहून घेऊया. इथे मी मार्केटमधून मुठे आणलेले आहेत. त्याचा रंग पिवळसर असा चॉकलेटी रंग असतो. दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. एक टोमॅटो बारीक चिरलेला घेतलेला आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट आहे, चवीपुरती मीठ, तेल घेतलेलं आहे दोन चमचे, कोथिंबीर घेतलेली आहे. तसंच इथे मी थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, दोन वाट्या मी बेसन घेतलेलं आहे भाजून, चार पाच पाकळ्या मी टेचून घेतल्यात लसणाच्या. तसेच तमालपत्र घेतलेलं आहे आपण, दोन दालचिनीचे तुकडे सुद्धा इथे मी घेतलेले आहेत. गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा. आपण बघू शकता मी दालचिनी घेतलेली आहे आणि दोन चमचे मी इथे कोळी मसाला घेतला, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि कांदा खोबरं मी एक कांदा आणि अर्धी वाटी खोबरं भाजून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण हे मुठे साफ करून घेऊया. खेकडे कसे साफ करायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये ठेवलेली आहे, ती आपण नक्की बघून घ्या. इथे आपले खेकडे पूर्णपणे साफ झालेले आहेत. म्हणजे मुठे जे आहेत ते इथे पूर्णपणे स्वच्छ आपण साफ धुवून घेतलेले पण आहेत. त्याच्या आतमध्ये जो भाग आहे तो आता आपण खोलून घेणार आहोत. वरती बघाल मी थोडंसं प्रेस करून नंतर ते आपण इथून काढलेलं आहे. त्याच्या आतमधला जो भाग आहे तो आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे सुद्धा तो काळपट रंगाचा जो भाग असतो तो आपण इथे काढून घेणार आहोत, तो सुद्धा आपण काढून घेणार आहोत. आणि नंतर आपण आतमधून पूर्ण स्वच्छ ते मुठे आहेत ते आपण धुवून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व मुठे स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्याच्या नांग हे नांग्या ज्या असतात त्या आपण वेगळ्या काढलेल्या आहेत आणि त्याचे आंगडे जे डुके म्हणतात ते आणि खेकडे आपण एका बाजूला काढलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व मुठे जे आहेत ते साफ करून घेणार आहोत. त्याच्या आतला भाग जो कचऱ्यासारखा घाण काळपट भाग असतो तो आपण हाताच्या साहाय्याने काढून घेणार आणि नंतर मग तो आतला जो भाग असतो तो सुद्धा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचा असतो. इथे बघायला आपण चिकट असा काळपट भाग निघत आहे. इथे प्रत्येक खेकड्याचा जो मुठ्यांचा जो भाग असतात दोन एकाजवळ आपण ठेवणार आहोत हे. आणि आता आपण स्वच्छ ते तिथले धुवून घेऊन आपले आता झालेले आहेत. इथे मी दोन वाटी बेसन भाजून घेतलं होतं अगोदरच.
मुठ्यामध्ये तसं फारसं काही मांसाहार भाग नसल्या कारणाने आपण याच्यामध्ये पीठ भरतो. इथे अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण दोन चमचे कोळी मसाला घेतला, त्याच्यामधला मी एक चमचा आता या पिठामध्ये घालणार आहे. तसंच अर्धी हळद सुद्धा इथे घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा आपण गरम मसाला घालून घेणार आहोत. असं आपण सर्वच मसाले याच्यामध्ये घातलेले आहेत आणि जे वाटण वाटून घेतलं होतं त्यातले सुद्धा दोन चमचे आपण वाटण या पिठामध्ये घालायचे आहे. त्यामुळे आतमध्ये जे आपण पीठ भरणार आहोत त्याला छान टेस्ट येते. नेक्स्ट पाच सहा लसूण पाकळ्या टेचून घातल्यात, थोडीशी कोथिंबीर घातलेली याच्यामध्ये मी आणि चवीपुरते आपलं मीठ. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचं. आपण थोडं पाणी घेणार आहोत त्याच्यामध्ये, एक साधारण एक वाटीभर पाणी किंवा दीड वाटी आपल्याला पाणी याच्यामध्ये लागेल. आपण पीठ भिजवल्यानंतर आपल्याला अंदाज येईल. एक साधारण आपण घट्ट, एकदम घट्ट पण म्हणता येणार नाही, आपण जसं भजीला वगैरे पीठ घेतो त्या प्रकारे आपण हे घेणार आहोत करून. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं मिक्स झालेलं आहे. आता मुठ्यांचा जो पोकळ भाग होता त्याच्यामध्ये आपण हे पीठ भरून घ्यायचं आहे. तुम्ही हाताच्या साहाय्याने भरलात तरीही चालेल. पोकळ भागाच्या आतमध्ये व्यवस्थित ते पीठ भरून घ्यायचं आहे. आणि त्याचा जो दुसरा भाग असतो तो दुसरा भाग आपल्याला याच्यावरती व्यवस्थितरित्या प्रेस करून दाबून थोडं ठेवायचं आहे. इथे बघाल तो दुसरा भाग आपण इथे लावून घेतलेला आहे. तो निघू नये म्हणून त्याला आपण थोडासा धागा बांधायचा आहे. कधी कधी घट्ट पीठ असेल तर निघत सुद्धा नाही, कधी कधी निघतं. त्यामुळे आपण त्याला थोडासा मध्यभागी धागा गुंडाळून त्याला गाठ मारून घेणार आहोत. याला थोडी आपण एक गाठ मारून तो मुठा आपण बंद करून ठेवून द्यायचा. अशा प्रकारे आपण सर्व मुठे पीठ भरून तयार करून घेणार आहोत. बघाल आपण इथे हा मुठा आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपले सर्व मुठे आता बांधून घेतलेले आहेत आपण पीठ भरून. हे मुठे आपले तयार झाले बांधून की नंतर आपण एक पॅन घेऊन पॅन मध्ये आपण कालवणाची तयारी करणार आहोत. इथे मी पॅन घेतलेला आणि त्याच्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. मोठे दोन चमचे आपण इथे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला तमालपत्र आणि दालचिनी घालून घ्यायचे. नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला जो कांदा घेतले होते दोन कांदे ते आपण घालणार आहोत. कांदा आपण फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय करून झाले त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालणार. टोमॅटोचं तुम्ही स्किप केलं तरी मित्रमैत्रिणींनी चालेल.
कांदा टोमॅटो आपला मस्त फ्राय झाल्यानंतर आपल्या याच्यामध्ये आलं लसूणची आपण पेस्ट जी घेतली होती ती घालणार आहोत. एक चमचा आलं लसूणची पेस्ट आपण घालून घेणार, ती फ्राय करून घेऊया. त्यामध्ये आपले मसाला म्हणजे कोळी मसाला, हळद अर्धा चमचा आणि गरम मसाला हे सर्व आपण घालून घेणार आहोत. एकदा व्यवस्थित कांद्यावरती परतून फ्राय करून घ्यायचे. आपण रंग बघू शकता, मस्त असं रंग सुद्धा आलेला आपल्या मसाल्यांचा. तसंच आपण नंतर वाटण जे वाटून घेतलं होतं ते वाटण आपलं पूर्णपणे आता आपण यामध्ये घालायचं आहे. वाटण एकदा आपण मस्तपैकी तळून घेऊया कांद्यावरच्या मसाल्यावरती. त्या आपलं वाटण आता तळून झालेलं आहे. आपण बघाल इथे साईडने थोडं थोडं तेलही सुटायला लागलंय. त्यामध्ये आपण आता एक एक करून मुठे जे आहेत ते घालून घेऊया. नंतर व्यवस्थित आपण ते मुठ्यांना मसाला लागेल असं म्हणून परतून घेणार आहोत. तसेच ते आंगडे जे असतात, डुके म्हणतात काही जण त्यांना, ते आपण घालून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे म्हणून आपण एकदा परतून घेऊया. नंतर आपलं वाटणाचं जे पाणी होतं ते आपण घालून घेतलेलं आहे. आता हे आपण उकळेपर्यंत आपल्या ज्या नांग्या होत्या त्या मिक्सरला लावून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण त्या नांग्या सर्व घेतलेल्या आहेत. त्यात आपण त्याच्यातून त्याची पेस्ट जी आहे ती करून घेणार आहोत. इथे आपली झालेली मिक्सर लावून गाळणीच्या साहाय्याने आपण ते गाळून घेऊया, जेणेकरून त्याच्या आतमध्ये जे कचकच असेल ती निघून जाईल आणि फक्त आपल्याला त्यातला आतला जो रस असतो तो मिळेल. चमच्याच्या साहाय्याने थोडा आपण हलवल्या कारणाने ते व्यवस्थित आपल्याला आतलं पाणी फक्त मिळेल. इथे झालेलं आहे आपलं वरून. ते आता आपला जो आपण कालवण करायला ठेवलं होतं त्यालाही मस्त उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण ते घालून घेऊ, जेणेकरून आपली टेस्टही वाढेल आणि थोडा घट्टपणा सुद्धा येतो.
थोडंसं ॲडिशनल पाणी आपण घालून घेऊया. आता बघाल आपण आपल्या इथे कालवणाला उकळी सुद्धा यायला लागलेली आहे. थोडं आपण झाकण ठेवून चार पाच मिनिटं आपण ते शिजू द्यायचंय, जेणेकरून आपण जे पीठ भरलं होतं त्याच्यामध्ये आणि याला उकळी सुद्धा येईल, तेही शिजेल पीठ आणि उकळी सुद्धा येईल लवकर. इथे आपल्या तर उकळी आलेली आहे आणि आपलं जे एक्स्ट्रा पीठ उरलं होतं ना ते आता उकळी आल्यानंतर आपण ते भजीप्रमाणे म्हणजे अगदी थोडे थोडे सोडायचे, जसे आपण कोफ्ता करी करतो त्याप्रमाणे ही थोडे थोडे पीठ साईडने आपण त्यामध्ये घालणार आहोत. उकळीच्या अगोदर सोडू नका, नाही तर ते इकडे पसरू शकेल. उकळल्यानंतर त्यांचं सो तुम्ही याचे सोडलात तर ते मस्त घट्ट होईल. झाकण ठेवून आता एक साधारण सात आठ मिनिटं तरी आपण ते मस्त शिजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली होती आपण. मस्त असा सुगंध यायला लागलेला कालवणाचा. त्यामध्ये जसं आपण आता मीठ घालून घेऊया चवीपुरती. सर्व मसाले वगैरे आपण अगोदरच घातले होते, मीठ घालून झालेलं आहे आपलं. त्यानंतर एक साधारण झाकण ठेवून आपण तीन चार मिनिटं शिजवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र आपण इथे थोडी मिडियम ठेवणार आहोत. आता आपलं झाकण आपण काढून घेऊया. मस्त असं आपलं हे मुठ्यांचं कालवण तयार झालेलं मित्रमैत्रिणींनो. वरून कोथिंबीर घालणार आहोत आपण. चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून बघताय हे सुद्धा मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मलाही कळेल की मुठे हा जो पदार्थ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचला, तुम्ही नक्की हा खाता की नाही किंवा कधी खाल्लाय का. नक्की एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलला लाईक करा आणि शेअर करा.